नमस्कार मित्रांनो, आज नऊ जुलै रोजी मुंबईत उद्धव ठाकरेंच्या मातोश्रीवरती भव्य प्रवेश सोहळा. एकाच वेळी तीन ठिकाणी उद्धव ठाकरेंचे पक्षप्रवेश. शिंदेगटासह भाजपलाही सा ठाकरेंचा दणका. मित्रांनो, बडे मासे गळाला एकाच वेळी दहा आमदारांच्या होणार मतदारसंघात प्रभाव. जाणून घेऊया पहिला प्रवेश सोहळा तो येतोय थेट विदर्भातून. आज अमरावती येथे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या उपस्थितीमधून सध्या अकोला महानगरपालिकेचे माजी सभापती तसेच महानंद महाराष्ट्र राज्य सहकारी दूध महासंघाचे संचालक शिवा मोहोड यांचा आज शिवसेनेत जाहीर प्रवेश होतोय. यामुळे हा प्रवेश सोहळा देखील तेवढाच दिमाखात आणि खूप मोठा होणार आहे. हा प्रवेश सोहळा झाल्याने सध्या विदर्भात भाजपची कंबर मोडल्याचंही चिन्ह सध्या दिसत आहे. त्यानंतर याच वेळी छत्रपती संभाजीनगरमध्ये देखील उद्धव ठाकरेंनी भाजपला सर्वात मोठा धक्का दिला आहे. या भागातून अतुल सावेंसह संजय शिरसाट यांना हा मोठा धक्का आहे. शिंदेगटाचे पश्चिम विधानसभा शहर संघटक संजय बारवाल यांनी देखील आपल्या असंख्य सहकाऱ्यांसह उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत प्रवेश केल्याने संभाजीनगरमध्ये देखील खूप मोठी भाजप खिळखिळा झाल्याची चर्चा आहे. काल परवाच संभाजीनगरमध्ये राजू शिंदेसह आठ नगरसेवकांनी देखील शिवसेनेत प्रवेश केला होता. यामुळे भाजपा खिळखिळी करण्यास आता उद्धव ठाकरेंना सर्वात मोठं यश येत असल्याचं सध्या दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो, महत्त्वाची बातमी म्हणजेच सध्या उद्धव ठाकरेंकडे शिंदेगटाचे पाच आमदार वेळ मागून प्रवेश करण्यासाठी सध्या इच्छित आहेत. यावर मात्र उद्धव ठाकरेंनी आपला स्तब्धपणा जाहीर केला आहे. पुढील कालावधीमध्ये काय होईल ते सांगत नसले सुद्धा भाजपचा नेता मधून ठाकरेंच्या असं सध्या चित्र आज दिसणार आहे. भाजपचे उपाध्यक्ष या देखील शिवसेनेत प्रवेश करण्याचं इच्छित आहे. यामुळे महाविकास आघाडी उद्धव ठाकरे यांची बाजू मुंबई प्रचंड प्रमाणात मजबूत होताना दिसत आहे. वेगवेगळ्या जिल्ह्यातून झालेले हे पक्षप्रवेश सोहळे भाजपच्या आणि शिंदेगटाच्या आमदारांची मात्र आता खूप मोठं टेन्शन वाढू लागले आहेत. येणारी विधानसभा आणि स्थानिक संस्था यामध्ये सध्या मोठा फटका बसू शकतो असे सध्या वातावरण ग्रामीण महाराष्ट्रात पाहायला मिळत आहे. त्यामुळेच उद्धव ठाकरे महाराष्ट्राचे नवीन मुख्यमंत्री होणार का याकडे सगळ्यांचं लक्ष लागलं आहे. आपल्या प्रतिक्रिया यावरती व्यक्त करा. ठाकरेंसाठी सध्या महाराष्ट्रात कसे वातावरण आहे? मित्रांनो, आपल्या प्रतिक्रिया व्यक्त करा. धन्यवाद.